श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. सेवा पंधरवडा, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा प्रारंभ, महिलांचा शाश्वत विकास या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेत विचारमंथन, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा आणि पावसाने वार्षिक सरासरी ओलांडली. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोंडकर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून गांधी जयंतीपर्यंतच्या कालावधीत साजऱ्या केल्या जात असलेल्या सेवा पंधरवड्यात रत्नागिरी जिल्ह्यात पाणंद रस्त्यांच्या मोहिमेपासून दाखले वितरणापर्यंतचे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. पंतप्रधानांचा यंदा अमृत महोत्सवी वाढदिवस असल्याने सेवा पंधरवडा नव्हे तर नमो सेवा वर्ष साजरं करून महसूल विभागाने राज्यासमोर वेगळा आदर्श निर्माण करावा अशी अपेक्षा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. उदय सामंत यांनी महसूल सेवा पंधरवड्याच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केली. सेवा पंधरवड्याच्या औचित्याने भाजपच्या माजी नगरसेवकांनी रत्नागिरी नगरपालिकेतल्या स्वच्छता दूतांना आवश्यक असलेल्या स्वच्छता साहित्याचं वाटप केलं. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातल्या एका गावावर लक्ष केंद्रित करून ही 9 गावं आदर्श मॉडेल म्हणून विकसित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं आश्वासन पालकमंत्री सामंत यांनी मिरजोळे गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जिल्हास्तरीय प्रारंभ करताना दिलं. कॅन्सरपासून महिलांचं संरक्षण करणारी HPV लस जिल्ह्यातल्या 9 ते 14 वर्ष वयोगटातल्या 50,000 मुलींना दिली जाणार असून त्यासाठी आवश्यक तेवढा निधी दिला जाईल अशी माहिती पालकमंत्र्यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचं उद्घाटन करताना दिली. हे अभियानही वर्षभर राबवण्याची सूचना त्यांनी केली. जिल्ह्यातल्या समुद्रकिनाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची वाहनं चालवण्यास जिल्हा पोलीस दलाने बंदी घातली आहे. या नियमाचा भंग करणाऱ्यांवर पोलिसांकडून कठोर कारवाई केली जाणार आहे. पर्यटकांकडून वाहनं किनाऱ्यावर वाळूत नेण्याचे आणि बेफिकीरपणे चालवण्याचे प्रकार अनेक ठिकाणी घडतात. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हे पाऊल उचललं आहे. जिल्ह्यातला अत्यंत महत्त्वाचा असलेला गणेशोत्सव यंदाही मोठ्या आनंदात साजरा झाला. यंदाच्या गणेशोत्सवात पावसाचं प्रमाण जास्त असल्याने सर्वांची तारांबळ उडाली. मात्र तरीही उत्सव उत्साहात आणि विविध धार्मिक सांस्कृतिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावर्षी 1,69,552 खासगी तर 126 सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. रत्नागिरी शहरातल्या टिळक आळी गणेशोत्सव मंडळाचं यंदा शताब्दी वर्ष असल्याने विविध प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यात आले होते. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST मध्ये करण्यात आलेल्या कपातीमुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार असून व्यावसायिकांसाठीही ती फायदेशीर ठरणार आहे असं प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि संयोजक प्रशांत डिंगणकर यांनी केलं. देशाच्या अमृत काळात सर्वसामान्यांचं जीवन सुखी होण्यासाठी GST पुनर्रचनेचा निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. बांबू हे शाश्वत पीक असून त्याला फुलं फळं नसल्याने इतर पिकांप्रमाणे हवामान बदलामुळे त्याचं नुकसान होत नाही. मजूर टंचाई असली तरी हे पीक घेणं शक्य आहे. बांबूपासून विविध उत्पादनं तयार करता येतात. विविध योजनांद्वारे सरकारी अर्थसहाय्यही मिळतं. त्यामुळे बांबू हा उत्पन्नाचा उत्तम स्रोत आहे. म्हणूनच कोकणातल्या शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे वळायला हवं असं प्रतिपादन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी रत्नागिरी जिल्हास्तरीय बांबू लागवड आणि विकास परिषदेत केलं. महिलांच्या शाश्वत विकासासाठी शिक्षण, समानता आणि सक्षमीकरण या विषयावर रत्नागिरीतल्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे 2 दिवसांची आंतरराष्ट्रीय परिषद ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपात आयोजित करण्यात आली होती. प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान योजनेअंतर्गत महाविद्यालयाने भरवलेल्या या परिषदेत देशविदेशातल्या तज्ज्ञांचा सहभाग होता. महिलांचा अबला ते सबला हा प्रवास सांगणाऱ्या या परिषदेत विविध विचारसत्र, गटचर्चा झाल्या, शोधनिबंधांचंही सादरीकरण झालं. महिला सक्षमीकरणासाठी जाणीवपूर्वक प्रयत्नांची गरज अधोरेखित करतानाच महिलांनीही बदलत्या काळानुसार कसं बदलायला हवं, अधिक शिकायला हवं, निर्णय घेऊन त्यांची जबाबदारी घ्यायला हवी यावरही परिषदेत चिंतन झालं. यंदा जिल्ह्यात मे महिन्याच्या उत्तरार्धापासूनच पाऊस पडत असून जून जुलैमधल्या काही दिवसांचा अपवाद वगळता अजूनही पाऊस बऱ्यापैकी सक्रिय आहे. महारेनच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या 105% पावसाची नोंद झाली असून फक्त मंडणगड आणि दापोली तालुक्यांचा अपवाद वगळता सर्वच तालुक्यांमध्ये 100% अधिक पाऊस पडला आहे. सर्वाधिक 116% पाऊस खेड तालुक्यात बरसला असून सर्वात कमी 92% पाऊस मंडणगडमध्ये पडला आहे. दापोलीत 99%, गुहागरमध्ये 107, चिपळूणात 112, संगमेश्वरमध्ये 102, रत्नागिरी आणि लांजात प्रत्येकी 104 तर राजापुरात 109% पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टी आणि वादळी पाऊस यामुळे 3.5 महिन्यांच्या काळात जिल्ह्यात सुमारे 120 हेक्टर क्षेत्रावरच्या शेतीचं नुकसान झालंय. सार्वजनिक मालमत्ता, घरं, गोठे आदींच्या पडझडीसह झालेलं एकूण नुकसान सुमारे 10.5 कोटी रुपयांचं असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.